म्हणजे भारी म्हणजे आवडलं की आर्मीवाल्यांना आणि पोलीसवाल्यांनाही तुम्ही दहा टक्के सूट देता, ते मिळाले ते आपल्याला बिलमध्ये.
बरं, ते तुम्हाला मिळाली आहे का सूट? ओके, बिलामध्ये मिळाली. तर तुम्ही सर प्री वेडिंग शूटला आमच्याकडे कुठून आलाय?
आम्ही खूप लांबून आलोय, म्हणजे सांगलीतून आलोय थोडक्यात.
सांगली.
हा, जवळजवळ इथून अडीचशे किलोमीटर आहे.
बरं, आणि कोणतं गाव? एवढ्या लांब येण्यासाठी तो म्हणजे असं काय आवडलं तुम्हाला आमच्याकडचं जे एवढ्या लांबून आले तुम्ही?
सर्वप्रथम तर म्हणजे पहिल्यांदा तुमच्या युट्यूबवरती चॅनलच्या ज्या रील्स येत होत्या ते मला माझ्या वाईफने म्हणजे होणाऱ्या वाईफने मला युट्यूब चॅनल लिंक पाठवली.
ओके, अच्छा, म्हणजे यांनी सजेस्ट केलं तुम्हाला सगळ्यात पहिले युट्यूब युट्यूबवरून.
हा,
हां.
ओके, हां,
तर ते मी बघितलं, ते मला पण आवडलं आणि ऍक्च्युली तिला आवडलं म्हणून तर तिने मला सेंड केलं, यावं लागलं.
ओके ओके, त्यांच्या आग्रहास्तव तुम्हाला इथपर्यंत द्यायला लागले. <laughs> आता तुम्ही आर्मीमध्ये आहे काय? तर त्याचं
हां.
आणि सगळ्यात असं कुठं भेटत
असं कुठं म्हणजे भेटत नाहीये, म्हणजे
हा
नाही.
सगळ्यांना समान ट्रीट करतात ना.
हो, नाही, आपण आर्मी आणि पोलीससाठी दहा टक्के डिस्काउंट ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जरी आमच्या कधी प्री वेडिंग शूट करायचं असेल तर न्यू जयश्री स्टुडिओला व्हिजिट करा आणि आपलं प्री वेडिंग शूट करून घ्या. Thank you sir. Okay.